पावसाळ्याचे दिवस चालू झाले की हमखास घरोघरी भजे, पकोडे असे पदार्थ हमखास होतात, परंतु आज मी तुम्हाला corn pkode करून दाखवणार आहे. परंतु corn pkode हा तेलामध्ये न फुटला पाहिजे म्हणून त्याच्यासाठी कोणते पीठ घ्यायचे, किती प्रमाणामध्ये पीठ घ्यायचे याची संपूर्ण डिटेल्स माहिती आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि स्वीट corn हा कसा कोवळा घ्यायचा, जे स्वीट असतात ते घ्यायचे आपल्याला आणि त्याचे पूर्ण आपल्याला वरचे कवर काढून घ्यायचे आहे. आणि काय कापायचे कसे, तर आता चाकूच्या सहाय्याने आपल्याला हे दाणे पूर्ण काढून घ्यायचे आहे आणि त्यांनी लवकरसुद्धा निघतात. किंवा नसेल जमत तर मग तुम्ही हाताने सुद्धा एक एक दाणा काढू शकता, परंतु हे कसं इझी आणि लवकर होते. अशा पद्धतीने मी सगळे दाणे आता काढून घेणार आहे. परंतु इथे मी 2 स्वीट corn वापरले आहे आणि दोन्ही स्वीट कॉर्नचे मी दाणे काढून घेणार आहे. आता पूर्ण दाणे आपले काढून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये घ्यायचं आणि त्याला थोडंसं क्रश करायचं, नाहीतर मग काय करायचं, अर्धे दाणे तुम्ही मिक्सरवर पल्स मोडवर तुम्ही बारीक करू शकता, परंतु मी थोडे किंचित असे क्रश केलेले आहे, जास्त क्रश करायचे नाही, नाहीतर त्याला कसं जास्त असं आसट होईल ते, म्हणून क्रश करायचे. आता थोडेफार क्रश केलेले आहे, जास्त क्रश करायचे नाही. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 चम्मच आता बेसनचा वापर केलेला आहे. सध्या आपण 2च चम्मच टाकायचं सुरुवातीला, जर तुम्हाला वाटेल तसं तर आपण परत बेसनाचा उपयोग करू. आता इथे कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे, कॉर्नफ्लॉवरसुद्धा आपल्याला 2 चम्मच घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे नसेल समजा तर मग त्याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तांदळाच्या पिठाने सुद्धा कुरकुरीत असे पकोडे होतात. नंतर हळद टाकायची, तिखट टाकायचं, धने पावडर, जिरे पावडर जे काही असेल ते सर्व तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. नंतर मीठ टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर मात्र थोडासा जास्त टाकायचा आणि बारीक करून टाकायचा आपल्याला. जर सगळं जिन्नस आता आपले इथे टाकून झालेले आहे आणि परत पूर्ण मिक्स करून घ्यायचं. इथे पाण्याचा मात्र मुळीच वापर करायचा नाही आपल्याला. याचे उंडे आपल्याला थोडेसे दाबूनच करायचे, म्हणजे कसं होते तेलात सोडल्यानंतर ते फुटणार नाही. किंवा जर तुमच्या आसट झालं असेल तर त्यामध्ये तुम्ही परत तांदळाचं पीठ टाकू शकता किंवा तुम्ही बेसनसुद्धा टाकू शकता. तेल गरम होऊ द्यायचं, तेल गरम झालं की आपल्याला हे सोडायचे आहे. असे करून ठेवले म्हणजे कसं लवकर काढले जातात आणि पटपट काढले जातात. आणि दोन्ही साईडनी चांगले लाल होऊ द्यायचे, एकसारखा कलर यायला हवा. आणि नंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे किंवा तुम्ही टिश्यू पेपरवर सुद्धा काढू शकता. गरम गरम अतिशय सुंदर लागतात खायला.
पकोडे कोणतेही असो, गरम असले तर त्याची टेस्ट अगदी वेगळी राहते आणि खायलासुद्धा तितकेच सुंदर लागतात. अशा प्रकारे जेवढे काही आता पकोडे मी करून ठेवलेले आहे ते पूर्ण तेलामध्ये काढून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब करा. अतिशय सिंपल पद्धतीच्या रेसिपी असतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर आवडला असेल तर तुम्ही शेअरसुद्धा करू शकता. आता हे पकोडे सांगू का, नुसतेसुद्धा खायला छान लागतात, नाहीतर मग टमाटर सॉससोबत खाऊ शकता किंवा चिंचेची गोड आंबट चटणी असते त्याच्यासोबतसुद्धा छान लागतात खायला. हिरवी चटणी असते त्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. कशाही सोबत तुम्ही हे पकोडे खाऊ शकतात. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला आजचा? नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर अनिता गृहिणी किचनला सर्च करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.